सांगली लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवारीचा तिढा सोडवण्यासाठी मी प्रयत्न करीत होतो, त्यामुळे महाआघाडीचे हातकणंगले मतदारसंघाचे उमेदवार raju shetti यांचा उमेदवारी अर्ज दाखल करतेवेळी उपस्थित राहू शकलो नाही, असे स्पष्टीकरण काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष prakash awade यांनी दिले आहे. त्यांनी आज kolhapur त जिल्हा काँग्रेस कमिटीच्या कार्यालयात पत्रकार परिषद घेऊन विविध बाबींचा खुलासा केला. यानंतर prakash awade यांचे सुपुत्र rahul awade यांनीही खासदार raju shetti यांनाच आपला पाठिंबा देत असल्याचे जाहीर केले.
सांगली जागा मागचा एकच अपवाद सोडला की कायमस्वरूपी तिथं काँग्रेसचा खासदार आहे, त्यामुळं ती जागा काँग्रेसकडेच राहावी असं मला मनापासून वाटत होतं. पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेस भविष्यात विधानसभेच्या दृष्टीनं ताकदीनं उभा होणार असेल, करायचं असेल तर आहेत त्या जागा इथं कमी करून उपयोग नाही, हे मी सातत्यानं वरिष्ठांच्या कानावर घालून त्यासाठी माझी मतं आणि भूमिका मी मांडत होतो. आणि मी ठरवलं होतं की त्याचा निर्णय होऊपर्यंत पाठपुरावा करायचा. खासदार शेट्टींनाही सांगितलं होतं की तुम्ही तो आग्रह जरा थांबवा. त्यांनीही मला सांगितलं होतं की माझा आग्रह नाही, मी दोन तीन जागा मागितल्या त्यातली सांगली आहे आणि सांगली ही लास्ट प्रायोरिटीची आहे, मला तीच पाहिजे, हा आग्रह मी केलेला नाही. काल मी इथं फॉर्म भरायला आलो नव्हतो, त्यामुळं बऱ्याच त्याच्या संबंधीच्या चर्चासुद्धा झाल्या. ते खासदार raju shetti ते बरं वाटलं नाही, मलाही बरं वाटलं नाही. ते रात्री माझ्याकडं आले होते, साडे अकरा पावणे बाराच्या दरम्यान इचलकरंजीला आले होते. आम्ही दोन तास जवळजवळ चर्चा केली आणि चर्चेअंती त्यांनी सांगितलं की वरिष्ठ स्तरावरनं जागा वाटपाचा निर्णय झाला आहे असं काँग्रेस पक्षाच्या वतीनं सांगण्यात आलं आणि सांगलीची जागा आता शेतकरी संघटनेला सोडण्यात आलेली आहे. मी स्वतः आज सकाळी प्रदेशाध्यक्ष माननीय अशोकराव चव्हाण साहेबांची या विषयावर बोललो. त्यांनीही सांगितलं की राष्ट्रीय स्तरावरचा निर्णय हा झालेला आहे. त्यानंतर मी परत खासदार शेट्टी यांच्याशी दूरध्वनीवरनं संपर्क साधला, त्यांच्याशी बोललो. शेतकरी संघटनेला आता ही जागा काँग्रेस पक्षाने दिलेली आहे, त्यामुळं आता उमेदवार ठरवायचा, उमेदवार निश्चित करायचं काम आता शेतकरी संघटनेला करायचं आहे. आणि ते करत असताना सांगली जिल्ह्यातल्या आम काँग्रेस जनांची इच्छा काय आहे, सांगलीतल्या सगळ्या काँग्रेसच्या पुढाऱ्यांचं म्हणणं काय आहे, कार्यकर्त्यांचं म्हणणं काय आहे, हे समजावून घेऊनच त्यांनी त्यांचा उमेदवार ठरवावा. मी स्वतः काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष म्हणून सांगालोय, आम्ही धनंजय महाडिकांचा प्रचार करणार आहोत, जिल्ह्यातले आमचे कार्यकर्ते करणार आहेत. काही असतील नाराज असतील, मी ती नाराजी नाही असं मी सांगणार नाही. नाराजी आहे, ती का आहे हे सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती आहे. ते दुरुस्त करायसाठी काही पुढची आश्वासनं पुढं आम्ही एकमेक खंबीरपणानं एकत्रित सगळ्या प्रसंगाला राहू, हा विश्वास एकमेकाला देणं आवश्यक आहे. इथलं दुखणं हे थोडं मुरलेलं आहे, खोलवर गेलेली जखम आहे, ती एका ड्रेसिंगमध्ये लगेच भरणार नाही, पण बरं होणार नाही असं मी म्हणणार नाही. जखम आहे ती भरायला थोडा वेळ लागेल, वेळ म्हणजे फार वेळ लागणार नाही, वेळीच ते जखम दुरुस्त होईल आणि त्याचे चांगले रिझल्ट्स येतील. काँग्रेस बळकट व्हायला उलट या सगळ्या प्रक्रियेतून एकसंघ आहे याचं चित्र परत एकदा लक्षात येतं. एवढे तिथं सांगली जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे प्रवाह असताना काँग्रेसला उमेदवारी मिळायला पाहिजे यासाठी सगळे संघटितपणानं कार्यकर्ते एकत्रित आले. उमेदवाराचं नाव घेऊन सुरुवातीला कोण कोणासाठी म्हणून नाही, पण सांगली जिल्ह्यातली उमेदवारी काँग्रेस पक्षाकडे राहावी हा एकमेव सगळ्यांचा हेतू होता, टार्गेट होतं. दिल्लीत एकदा निर्णय झाल्यानंतर त्या निर्णयावर चर्चा किंवा मतं व्यक्त करणं, चूक बरोबर ठरणं हे योग्य नाही. मी स्वतः काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष म्हणून सांगालोय, आम्ही धनंजय महाडिकांचा प्रचार करणार आहोत, जिल्ह्यातले आमचे कार्यकर्ते करणार आहेत. काही असतील नाराज असतील, मी ती नाराजी नाही असं मी सांगणार नाही. नाराजी आहे, ती का आहे हे सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांना माहिती आहे. ते दुरुस्त करायसाठी काही पुढची आश्वासनं पुढं आम्ही एकमेक खंबीरपणानं एकत्रित सगळ्या प्रसंगाला राहू.
होय, मी ठरलेलं की एक तारखेला फॉर्म भरायचा हा निर्णय घेतलेला, परंतु तो जो निर्णय होता तो काँग्रेसच्या हितासाठी या ठिकाणी होता आणि तो निर्णय घेत असताना काही युवक कार्यकर्ते आमच्या असणारे आवाडे समर्थक जे होते त्यांच्या त्या भावना होत्या, परंतु जे त्यांच्या भावना ज्या दुखावल्या गेल्या होत्या त्याच्यामध्ये काही सुधारणा झाल्यामुळं या गोष्टी परत एकदा raju shetti साहेबांच्या पाठीमागं राहून जो काही महाआघाडीचा जो निर्णय देश पातळीवरचा किंबहुना राज्य पातळीवरचा जो झाला आहे त्या पद्धतीनं येणाऱ्या सतराव्या लोकसभेच्या जे आमचे उमेदवार या हातकणंगले लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत त्या पद्धतीनं raju shettiंच्या पाठीमागं राहायचा आमचा निर्णय या ठिकाणी झाला आहे.
कॅमेरामॅन नरेंद्र देसाईसह सरदार कर्ले, live Marathi, Kolhapur.